ऐका ना, इथं डिपॉझिट होतं का?
हो, होतंय ना. ऐका ना भैया, ते म्हणत होत्या की पैसे डिपॉझिट होतात का ते? हा का, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
काम उरका नाही काय नाही, एवढं काम असतं हे कुठं कधी आवरण काय माहित.
अगं रेशमे, लवकर उठलं तर सरळ काम होतं. तू उठती हिव हिव धरून मग
थंडी आई मरणा मातीची थंडी लागती तर हिव म्हणजे जे उठत सकाळी त्यालाच कळत आहे. डबे बनवून द्या, हे करा ते करा, मरणा मातीचं काम.
तू उन्हाला बस, मी घासते भांडे.
धरा.
अगं घी घासून लगेच मन मोकळं धरा. जस काय काय खात असली तशी नाही द्यायची पटकिनी मला की धरा आता एक घास खा. मी बघत बसले तरी देत नाही. भांडे म्हणले की धरा खा म्हणल्यावानी.
हम्म.
कामाचं म्हणलं की कडकाटा दोन खालपट. आता ती ओ, भांडे धुवायची मशीन निघली ती. कोणाचा फोन आहे का?
हा
फोन वाजला ना.
फोन नाही, ते कंपनीचा फोन होता.
अगं कॉपी होती ना ठेवलेली कॉपी.
काय? हा बनवते कॉफी चहा, दिवसभर हेच करत बसायचंय.
अगं पिऊ वाटली मला तर नाही गारठा लागला, पण तुला गारठा लागला, तू पी उलशी करून.
हम्म. राहू द्या, मी माझं करते, तुम्ही जा इथून, मी भांडे घेते घासू घेते जा.
अगं ते हे ठेवलं होतं माझं.
काय नका काय नका इथं मला मला काम नाही होत असं.
काय म्हणली?
हा काम नाही होत म्हणलं, जा इथून.
आता का म्हणून फोन घेऊन बसल्या? एखादा देवा धर्माचं पुस्तक वाचावं चांगलं. आणि मला म्हणता नुसती रील बघत नुसती रील बघत. तुम्ही काय करू राहिले आता?
ह्याच्यात सगळं देवाचंच आहे.
हम्म.
आता नाही का ते कुंभमेळा, उचल ना ते फोन, कुणाचा आहे ते?
कंपनी फोन लावते नुसतं.
आता दोनदा कंपनीचाच आलाय का? तुला बोलू त्यात का काय कंपनीत?
नाही,
ते फोन उचलला नाही दोनदा, वाढून ते बेबतय, टीर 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 करतय.
जाऊ द्या, कंपनीच आहे म्हणलं ना.
रेशमे
हा हा
का ग मला उठवलं नाही काय नाही, कुठून निघाली?
अ, ते मी अ, अ, ह्याला ब्लाऊज टाकायला चालले. येते, लवकर जाऊन येते. हा.
हो मावशी ऐका ना.
काय रे?
अहो मी ना वहिनीच्या दोन दिवसापासून माग माग जाऊ राहिलोय.
का रे?
त्यांनी ना डिपॉझिट मशीन मध्ये एवढा मोठा बंडल डिपॉझिट केलाय.
खरं सांगतो?
असा एवढा बंडल होता तो पाचशे पाचशेच्या नोटीचा.
कशाचा पैसे?
हा डिपॉझिट केले.
तो बघितलंय?
हा मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
खरं सांगतो का?
आणि अजून एक मी त्यांना आहे ना सोन्याच्या दुकानाजवळ सुद्धा बघितलं.
सोन्याच्या दुकानात?
हा.
सोन्याच्या दुकानात काय करीत असं? ऐक, हे कोणाला सांगू नको.
हम्म. नाही मी कशाला सांगू मावशी, आपला शेजार धर्म आहे म्हणून मी एक नात्याने तुम्हाला सांगितलं.
हा माझ्या पोराच्या कानावर नको घालू,
बरं बरं चालेल.
आपल्या दोघातच राहू दे ही बात.
हा आपल्या दोघातच राहून दे.
बघते पैसे दागिने माझे आहेत का काय आहे ते.
इथे पैशाचा सोन्याचा काय केलाय तिने कुटाणा. चार लाख तीस हजार होते. चार लाख तीस तर हे दोन लाखच आहेत. दोन लाख तीस हजार तिने गायब केले. काय केले आणि काय नाही. दागिने तर आहेत. एक रुपया मला बिगर विचारता खर्च करीत नाही, पण आज दोन लाख तीस हजार रुपये तिने कुणाला नेलेत आणि कुणाला दिलेत पत्त्या नाही आणि काहीच नाही. हा, ह्याची मला खुलासाच करावा लागल. का रेशमी घेऊन पळून जाती का काय? हा, ह्याचा मला खुलासा काढावा लागल. नाही तर रेशमी असा पाऊल कधीच उचलायची नाही. रेशमी तशी माझी हुशार आहे, पण काय डोक्यात कुणी भरलं कुणी काय केलं तर त्याच्या माग पळत असती ती. आता ना हिच्या कानोकान खबर कळू देत नसते. हिला आता मी रंगे हात पकडीत असते. आले का टाकून ब्लाऊज?
हम्म टाकला. लय नाटकी आहे ती बाया. आता दुसऱ्या बायाकडे गेलते ब्लाऊज टाकायला, म्हणती मापच नीट नाही, हेच नाही, न अंगावरच घेते न असं तसं. म्हणलं तुम्हाला ना माहीत सासू आणायला पाहिजे, चांगली सरळ केली असती. तुम्ही पाहिजे होता सोबत.
मला तर नेत नाही तिच्याकडे टाकायला, चांगली नाही शिवित म्हणती तू.
हम्म तुम्हाला घेऊन जायला पाहिजे होतं. पुढच्या वेळेस तुम्हालाच घेऊन जाईन खरं.
मग किती वाजता गेलती आणि किती वाजता आली?
ते डोकं खाल्लं तरी मारलं माझं. मला म्हणती अंगावर घेत नाही म्हणती, आणि अंगावर ब्लाऊज आता दुसरे ब्लाऊज सैल होते तर, आणि घेऊन नव्हते गेले सोबत मी. डोकं खाऊन ठेवलं.
तरी म्हणलं इकडं तिकडं सनाळ्या चालल्या असत्या, तवा उशीर झालाय.
काय नव्हतं सणाला आणत, त्यासोबत भांडतच बसले होते. म्हणलं नीट शिव, चांगला ब्लाऊज आहे, आता पुढच्या महिन्यात लग्नाला जायचंय ना.
पाणी आण मला. ते नको, दुसरं दे पाणी आणून.
हे जरा खायचं असून.
दोन लाखाची पावती ही दागिने घाण ठेवलेली, आता हे कोणाला देती? रेशमी काहीतरी मोठा डाव खेळती, हिला रंगे हात पकडीते आणि पोलिसाच्या ताब्यात देते.
बाई पडलं होतं ग. धरा. पाणी नाही त्याच्यात, काय नाही, ड्रम मधून ओतून नाही ठेवलेलं. हा आत्ता ओतलंय मी, ओतून तर ठेवायचं ना हंड्यात पाणी.
हा काकाला काळसा गावाला वाळसा, म्या मारलाय, मी वतायचं ड्रम उचलून म्या वतायचं.
बर जाऊ ना, दरवेळेस तुमचं काही ना काय असतंच बाई.
हा
हम्म हळू. तुम्हाला भूक लागली का? अंड्याची पोळी करून देते.
पाताळ भाजी कर म्हणलं तर चाकवाताची.
संध्याकाळी काय करा, तुम्हीच त्याला चांगली हाटा.
अगं संध्याकाळी खाल्लेलं ती पोटात पचत नाही, इरभर तरी पळता येईल.
हम्म, ते पण आहे मग दुपारचं.
आवर घासावर घास, घासावर घास.
हम्म हा
काय
झोपते मी. आले. आई गं. झोपा आत्या, गुड नाईट.
रेशमी, अगं त्या भावड्याचा फोन बिन आलता का?
हम्म. हा आला होता, ते म्हणले की चार पाच दिवसांनी येतो म्हणून. अजून टाइम लागल तिकडचं काम आवरायला. झोपा आता.
आज मी झोपत नसते, आज हिच्यावर पाळत ठेवूनच राहते. मला काही झोप नाही यायची रातभर. हिचा मी आज गेमच वाजवीत असते. माझा गोड बोलून काटा काढती काय, हिचाच काटा काढीते मी.
काय करते?
काय नाही आत्या,
हे काय आहे? काय चाललेत नाटक तुझे?
काय नव्हते करत.
आ बघते मी, झोप नाही माझ्या डोळ्याला. आ काय करते? काय नाही म्हणती, काय नाही म्हणती. नोटाचे बंडल नेती काय त्याच्यातले काय? हा काय केले?
आत्या चुकलं, तुम्ही माझी चोरी पकडली.
हा अगं काय चोरी केली? कसली चोरी? अगं काय पैसे केले? हा दोन लाख तीस हजार त्यातले गायब. हा दागिन्याची पावती भेटली मला मोडलेली. हा काय विचार आहे तुझा? सांग ना मला, काय विचार आहे? अगं काय केला विचार? हा लवकर सांग, पोलिसाला फोन लावायची पाळी येऊ देऊ नको.
नाही आत्या, उलट हे बघा, मी पैसे ठेवायला आले होते.
हा
मी माझं गळ्यातलं मोडलं आणि तुमचे दोन लाख रुपये ठेवायला आलते. तीस हजार रुपयाचं नाही झालं, तीस हजार रुपये मी परत ठेवेन नंतर.
अगं पण नेमकं हे कशासाठी केलं तू? सांग ना.
पाच दिवस झाले, पाच दिवसाआधी मम्मीचा फोन आला होता. हॅलो, हा मम्मी बोल. काय काय सांगती? कस काय? होय, मग आता ग? अगं पण असं कसं त्याला पकडून घेऊन गेले? त्यांनी चौकशी नाही केली का? मग आता एवढे पैसे? अगं आता पाच लाख रुपये काय थोडी रक्कम आहे का? हा बरं ठेव तू, बघते मी. नाही ग बाई, मला घरात नाही सांगता येणार. तुला माहिती आहे माझी सासू कशी आहे. नाही नाही, मला घरात नाही सांगता येणार, मला काहीतरी विचार करू दे. ठेव ठेव फोन ठेव. हा बापरे, आता काय करू? काय डोक्याला ताप झाला यो. हा माझ्या मैत्रिणीला फोन लावावा लागेल, तिलाच फोन करीत, ती काहीतरी करीन. हॅलो, अगं प्राजू ऐक ना. अगं माझ्या भावाला जेल झाली. अगं बाई, दुसऱ्याने ऍक्सिडेंट केला आणि त्याच्यावर नाव ढकललंय. हा अगं काही करून ना पाच लाख रुपये भरावं लागते ना बघ. आता नाही एवढे नाही मागत मी, एवढे नाही मागत. मला तुझ्याकडून जेवढी पण काही हेल्प होईल ना, मला तेवढी हेल्प कर. मी माझ्या घरात नाही सांगू शकत बाई, लई चव जाईल ग इकडं सासरी. तुला पण माहिती आहे काय आहे काय नाही, सगळीकडे सगळं बोवाटा होईल उगाचच बिना कामाचा. मग आ काहीतरी जेवढं तुला जमल ना तेवढं काहीतरी ऍडजस्ट कर प्लीज. हा ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके. हा हा, मलाच आता काहीतरी करावं लागल.
ऐका ना, इथं डिपॉझिट होतं का?
हो होत आहे ना.
रेशमे, तुझ्यावर एवढं मोठं संकट आलं आणि तू एक शब्दाने मला सांगितलं नाही. एवढी मी परकी वाटले का ग?
आत्या, कोणत्या तोंडाने सांगायचं होतं तुम्हाला की माझा भाऊ जेलमध्ये आहे म्हणून? म्हणलं एकदा जर निर्दोष बाहेर आला तर मग सांगन, म्हणून मी काहीच नाही बोलले आणि गपचूप ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या. मला हे सगळं मजबुरीमध्ये करावं लागलं आत्या, चुकलं माझं.
तसं नाही रेशमे, तुझ्यावरला सगळा राग गेलाय माझा. उलट तुझा मला अभिमान वाटतोय. संकटाच्या वेळी खंबीरपणाने त्याच्या पाठीशी उभा राहिली. अगं हे फक्त एक मुलगीच आईबापासाठी आणि आपल्या भावासाठी करू शकते. अगं मुलीचं असं असतं, माहेर असो किंवा सासर असो, कोणचं संकट आलं तर आपल्या खांद्यावरती ओढून घेते. काय मुली अशा असतात, भावांनी कष्ट करून त्यांचं लग्न केलेलं असतं, पण त्यांना त्याची जाणीव नसती. त्यांना कोर्टात खिची त्या कशासाठी? तर हिस्स्यासाठी. आणि एक तू आहे की तुझ्या भावासाठी खंबीरपणे उभे राहिली. रेशमे, काय काळजी नको करू, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझ्या भावाला आपण बाहेर काढू. सत्याचा कधी बी विजय होत असतो. काळजी करू नको, हे पैसे राहू दे. परत मी पैसे लागले तर मी पैसे देईन.
खरंच काय सांगते आत्या, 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 निकाल लागला आणि सगळं व्यवस्थित झालं.
अगं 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 थांब. हा का आला का?
हा, सगळं एकदम बाई इज्जत झालं.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं.
हे सगळं फक्त तुमच्यामुळं झालंय, फक्त तुमच्यामुळं.
किती किती काळजी करीत होती तू.
खरंच आत्या, बरं झालं, सगळं देवाच्या कृपेने नीट झालं.
हा
पण आत्या तुम्हाला एक सांगते, माणसावरती खरंच संकट येतात, खूप संकट येतात, पण जर कोणी साथीदार असेल ना खंबीरपणे उभा राहिला तर माणूस त्या संकटाला ना सामोरे जाऊ शकतं.
हा सामोरं जाऊ.
Thank you.